नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा जो अनुभव आहे तो ऐकताना ती मुलगी जितक्या वेळेला रडली असेल तेवढ्याच वेळेला मी पण ते अनुभव ऐकताना सुद्धा, म्हणजे आता मला तो शेअर करायचा आहे म्हटल्यावर मला 3-4 वेळा ऐकावा लागतो आहे, तर मी पण ऐकले तेवढ्या वेळेला मी रडले खरं तर. म्हणजे खरंच असे दिवस असतात आपल्याला ना आयुष्यात. हे मात्र आहे, आई वडील आणि गुरु हे खूप मोठी गोष्ट आहे आयुष्यातली. ह्या गोष्टी जर चुकीच्या मिळाल्या म्हणजे आध्यात्मिक गुरुसुद्धा योग्य मिळणं खूप गरजेचं आहे. आजकालच्या ह्याच्यामध्ये तर आपण बघतोय की गुरूंच्या नावाखाली लोकं म्हणजे देवाच्या नावाखाली आणि मी गुरु आहे म्हणून काय काय करतात आणि काय काय करायला लावतात, ते विचार करण्याच्या पलीकडचं आहे. त्यामुळे आयुष्यात गुरु, आई वडील हे गोष्टी जर चांगल्या नसल्या ना, आयुष्याची फार फरफट आहे. तर त्यामुळं ना आपण खूप नशीबवान लोकं आहोत की आईंसारखे आपल्याला गुरु लाभलेले आहेत. तर मुलीनं अनुभव शेअर केलेला आहे. तिनं काहीच सांगू नका म्हटलं, म्हणजे नाव, गाव, ज्या फॅमिलीमुळं मी उभी राहिल्या ते काही सांगू नका. त्या काकूंनीच तसं सांगितलेलं आहे, म्हटली की असलं म्हणजे काहीच शेअर करू नको बाकी. तर त्यामुळं मग मी सांगायला लागले, म्हटली ताई तर मी काहीच शेअर करणार नाही, तू तसं काही <laughs> मी म्हटलं तिला की तू तसं काहीच हे करू नको, काहीसुद्धा वेगळे शब्द शेअर होणार नाहीत. तर ती म्हणता ज्या वेळेला मी ह्या मार्गात आले त्यावेळेला म्हणजे अशा सिच्युएशनमध्ये होते मी की आणि ही गोष्ट ती म्हणता विश्वासात घेऊन मी माझ्या मिस्टरांनासुद्धा सांगितलेली आहे, त्यामुळं मी ही गोष्ट शेअर करायला लागलेली आहे. ती म्हणता मग मी बाकी कुणाचा विचार नाही करत, पण आणि कुणाला समज, पण 4 लोकांपर्यंत ही गोष्ट जाणार, त्यामुळं मी थोडंसं हे करायला लागले म्हणता. तर ती म्हणता की ज्या वेळेला मी 7वी 8वीत होते त्यावेळेला आई वारली. म्हणजे आईला TB झालेला होता म्हणता. लहानपणापासून हेच बघत आलो आम्ही की आईला वडील मारायचे, दारूसाठी पैसे न्यायचे आणि रोजची भांडणं, आणि कधी घरात दिवा लागला आणि कधी दिवा नाही लागला, असं परिस्थिती. देवाचं कधीच नाही कधी जास्त. पण आई ज्या काकूंच्यात कामाला होती तर त्या काकूंनी कितीतरी वेळा आईला बोललेल्या होत्या की मुलींना घेऊन भजनाला येत जा किंवा मुलींना बालोपासनेला पाठवत जा. तर माझी आई कधीच ऐकायची नाही किंवा माझ्या आईनं तिचे प्रारब्ध तसे खडतर असतील म्हणली की कधीच तिनं आईंचा मार्ग घेतला नाही. आणि त्यामुळं आम्ही पण आपसुकच त्या मार्गात कधी नाही आलो. तरी काकू आम्ही कधीतरी आईबरोबर गेलो की सांगायच्या, येत जावा मंदिरमध्ये, बालोपासनेला येत जावा, भजनाला येत जावा, असं सांगायच्या म्हणता. तरी पण आम्ही कधी जायचो नाही. आणि ज्यावेळी आईला TB झाला त्यावेळेला सगळं संपलं असं वाटायला लागलं म्हणतात. मला काम करण्याशिवाय पर्याय नव्हता. माझी बहीण लहानपणीच मी म्हणता शाळा निम्मी आणि निम्मी बहिणीला सांभाळण्यात दिवस गेले. का तर 4 वर्षाचं आमच्या दोघींमध्ये अंतर. मावशा वगैरे तोपर्यंत यायच्या जोपर्यंत आई त्यांनी चांगली होती. आणि आई आजारी पडल्यानंतर कुणीच फिरकेना म्हणतात ती. आणि आम्ही 1-2 वेळा विचारलं की आम्ही येऊन राहू का आईला घेऊन, मग एक आधार वाटायचा, वडील असे असल्यामुळे एक आधार वाटायचा म्हणतात ती. पण त्यावेळेला नाही कुणी हे केलं, साथ दिली नाही. मग त्यामुळं आहे तिथंच आम्ही राहत होतो. मग ज्या काकू होत्या त्या काकूंच्या घरी सगळ्यांच्या बरोबरीनं मी त्यांच्या पण घरी ज्यावेळेला मग कामाला जायला लागले, त्याला काकू रोज सांगायला लागल्या. मी ज्यावेळेला त्यांची भांडी वगैरे घासायची त्यावेळेला त्या रोज सांगायच्या की येत जा गं बालोपासनेला, ह्या आपण माणूस म्हणून ज्यावेळेला जन्माला येतो आहे त्यावेळेला गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आईला कितीतरी वेळा मी सांगितलं आहे. तर असं बऱ्याच वेळेला त्या सांगायच्या. मला ऐकू वाटायचं नाही, काय काय सांगतात ह्या उगीचच असं वाटायचं. पण ना ज्या वेळेला आईला खूप जास्त झालं आणि माहिती होतं आम्हाला की आपण तेवढे उपचारासाठी पैसे नाही आहे, तरी काकूंनी वगैरे आणखी 2-3 आहेत फॅमिली, त्यांनी खूप मदत केली म्हणता. पण आई नाही राहिली. आणि ज्यावेळेला आई राहिली नाही त्यावेळेला खरं म्हणजे आई पडून होती घरात तरीसुद्धा एक वेगळं आधार जाणवायचा म्हणता. आई ज्या वेळेला गेलीच त्यावेळेला ते पोरके पण म्हणता ते खूप वाईट म्हणता. आणि त्यावेळेला मग खरं असं वाटायला लागलं की आपल्या आयुष्यात काय अर्थ नाही, आता आपण बहिणीला घेऊन मेलो पाहिजे. तर म्हणता अशा वेळी काकूंनी खूप आधार दिला आणि म्हटला मी तुला फार वेळा सांगितलं की भजनाला येत जावा, बालोपासनेला येत जावा, ती ताकद खूप मोठी आहे, जिनं मला आधार दिला आहे, जिनं हजारो लोकांचे संसार बसवल्यात, तुम्हाला काय नाही सावरणार आई, असं म्हणलं. मी येते काकू, काय माझ्या मनात आलं, येते काकू मी म्हणलं. आणि त्याच्यानंतर म्हणता.
आईचं सगळं झालं वगैरे, काय करण्यासारखं काय पैसा नव्हता, काय नव्हतं, इकडचं तिकडचं हे करून काहीसुद्धा आईचं म्हणता हे केलं नाही. लोकांनी पैसे दिले त्यावेळेला थोडंसं ते आईचं कार्य वगैरे ते सगळं हे केलं. नातेवाईक म्हणता जे पण होते, काका काकू आणि दोन्हीकडचे आजी आजोबा नाही आहेत, काका काकू वगैरे ह्यांनी थोडंफार हे केलं आणि मावशांनी थोडंफार हे केलं, कामावरून थोडंफार हे करून असं करून त्या आईचं हे केलं. त्या दिवशीसुद्धा वडील माझे नव्हते म्हणता, म्हणजे काय हे असेल विचार करण्याची गोष्ट आहे. त्या दिवशीसुद्धा माझे वडील नव्हते आणि मग आम्हाला कोण आधार देणार होतं. तर म्हणता त्याच्यानंतर पण आम्हाला कुणाकडं जायचं तर कुणीच नेलं नाही, कुणीच नेलं नाही. मग मला माहिती होतं म्हणता आता की मला काम करून माझ्या बहिणीसोबत इथंच राहायला लागणार आहे, वडिलांचा मार खात वगैरे. तर म्हणता मी काकूंना बोलले की त्यांना आणखी आणि एक दोघीजण काकू आहेत म्हणतात, त्यांना पण मी बोलले की आम्हाला फार भीती वाटते वडिलांची वगैरे. तर त्यांनी पोलीस कंप्लेंट वगैरे करून वडिलांना दमदाटी द्यायला लावून शेजाऱ्यापाजाऱ्यांना पण सांगून की त्यावेळेला म्हणतात इथं कॉईन बॉक्स असायचे, तर त्या कॉईन बॉक्समध्ये कॉईन टाकून आम्हाला कॉल करा, आम्ही लगेच हे करतो. मग ते वडिलांना थोडी भीती बसलेली, त्यामुळं थोडंसं जीवन थोडंसं हे राहिलं, सेफ राहिलं थोडंसं, खूप जास्त असं नाही. वडील त्रास द्यायचे पण एवढा नाही, आई वारल्यानंतर हे झालं म्हणता. पण त्या घरात म्हणते आईची इतकी आठवण यायची की नको जगायला, आपण मरून जाऊया काय असं सारखं. आणि माझ्यापेक्षा माझी लहान बहीण तर फारच सारखीच रडायची, सारखी हे करायची, काय बनवलं तरी पण आईसारखं होत नाही ना गं असं म्हणून ती रडायची म्हणता. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणता खूप घालायच्या. आणि मग मी बालोपासनेला अशात माझ्या बहिणीला घेऊन जायला लागले रविवारचं. आणि 3-4 रविवार ज्यावेळेला मी गेले त्यावेळेला असं वाटायला लागलं, नको काय नाही उपयोग, कशाला जायचं आपण, आपलं नशीब वाईट आहे असं वाटायचं म्हणता. आणि मग तर वय 8वी 9वीचं आणि मी नाही गेलं तर काकूंना वाईट वाटेल म्हणून आणि परत मी जायची म्हणता. आणि असं होता होता बरेच दिवस गेले म्हणता. माझी 9वी आली, एक वर्ष होत आलं म्हणता, 9वी आली माझी. आणि 9वीच्या ह्याच्यामध्ये म्हणता की माझा पाय घसरला एकदा आणि खूप वाईट म्हणता ती वेळ की लग्नाचं आमिष दाखवून एका मुलानं मला म्हणजे फसवलं त्या वयात. आणि आपण म्हणतोय ना की त्या वयात मार्गदर्शन करायला कोणी नसेल आणि मग आपण म्हणतोय ना प्रेमाची गरज असते, ते आईवडिलांचं प्रेम नाही आहे, कुणाचं प्रेम नाही आहे. त्यावेळेला कुठंतरी मग अशा प्रेमाची माणसं म्हणजे त्या वयात मुलामुलींना ओढ वाटायला लागतात. आणि मग त्यात माझा पाय घसरला म्हणता. आणि ज्यावेळेला मला असं कळलं की मी प्रेग्नेंट आहे, त्यावेळेला म्हणतात त्या मुलानं पूर्ण माझ्याबरोबर म्हणजे कॉन्टॅक्ट बंद केला. त्यानं मला भेटणं सोडलं, हे सोडलं. माझ्याकडं मोबाईल नव्हता, फोन करायचं हे करायचं त्यावेळेला तेवढं हे पण नव्हतं म्हणता फोन करायला वगैरे. आणि मी काय करू, मला असं वाटायला लागलं मी काय करू आणि मी संपवून घेऊ का स्वतःला. आणि बरं संपवून घेतलं तर काय करायचं, संपवून घेतलं तर बहीण बहीण कुणाकडे बघून जगणार, तिचं काय होणार. आणि मी इतकी घाबरले आणि काकूंकडे गेले आणि म्हटलं काकू आणि मला तुमच्याशी बोलायचं आहे. आणि त्या म्हटल्या एवढी काही घाबरल्या. आणि मी ज्याला त्यांना सांगितलं त्या पण एकदम घाबरल्या, स्तब्धच झाल्या एकदम. म्हणल्या ते एकदम गप्पच झाल्या. माझ्याकडं बघितलं त्यांनी आणि एकदम मला असं वाटलं की कामावरून काढून टाकतात मला आता, आणि आईंच्या मार्गात तुला आणलं तरी पण तू असं कसं काय हे केलीस, असं म्हणतात काय, असं वाटलं म्हणलं मला. आणि त्यांनी काय बोलायच्या आधीच मी तरी पण बालोपासनेला येता हो, पण मला काय झालं मला कळलं नाही. म्हणजे काय भोग असतील आईंच्या मार्गात आल्यावर सुद्धा लगेचच आपण म्हणतोय ना, तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. आणि मी येता हो बालोपासनेला काकू तुम्ही बघताय, पण मला असं वाटलं की तो फसवणार नाही, मी आईंच्या मार्गात आहे आता. मला नाही वाटलं की मला कोणी फसवून जाईल. आणि त्यांनी म्हटलं मला जवळ घेतलं एकदम. मला असं वाटलं की कामावरून काढून टाकतील काय ह्यांनी पण वगैरे. तर त्यांनी मला जवळ घेतलं आणि रडू नकोस, घाबरू नकोस, आपण बघूया, जे पुढं असेल ते असेल, तू घाबरू नकोस, त्यांनी हे सांगितलं त्यांनी. आणि म्हणतात ती गोष्ट फक्त त्या आमच्या दोघींना माहिती होती. आणि त्याच्यानंतर त्या म्हणजे काकांना माहिती होती का नाही मला माहिती नाही म्हणता, पण आमच्या दोघींना माहिती होती आणि त्यांच्या मुलीला एक माहिती होती म्हणता. आणि त्याच्यानंतर आता ही गोष्ट सगळ्यांना माहिती पडेल तुमच्यानंतर, पण ही गोष्ट पण मी का शेअर करायला लागले म्हणता की ह्या वयात असं होतं आहे. ही गोष्ट खरं तर मी शेअर नाही केली असती तरी पण काय हे नव्हतं, पण मला का वाटलं कोणास ठाऊक म्हणता मी शेअर करावे म्हणून. तरी मी तिला 2-3 वेळा विचारले, हे शेअर राहू दे रं करायला, हे काय गरज नाही आहे शेअर करायची. तर ती म्हणली नाही ताई, हे शेअर करा. तर हे वय असतंय की त्या वयात चांगली गोष्टी सांगणारी लोकं, आपले आई-वडील चांगले असावे लागतात, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत या. तर म्हणता मग काकूंनी सगळ्या गोष्टी हे करून माझं ॲबॉर्शन केलं, काकूंनी सगळा खर्च केला, सगळं केलं. आणि त्याच्यानंतर म्हणता मला म्हटलं की एवढा नेम कर, फक्त एवढं आईंच्या फक्त एवढं जवळ जा की जगात कुणाचे पाय धरावे लागणार नाहीत, एवढं आईंच्या तेवढं जवळ जा. काकूंनी मला दिलेला शब्द मी आजपर्यंत पाळला आहे. ती म्हणता मी आईंच्या एवढं म्हणजे ते पाय फक्त मी सोडणार नाही आहे म्हणता. ते पाय मी धरले सुरुवातीला माझ्याकडून तरीसुद्धा झाली चूक आईंचे पाय धरूनसुद्धा, पण तेवढे मी हे नव्हते म्हणता. आईंच्या मार्गात जरी आलेले होते तरी तेवढी मी मुरलेले नव्हते म्हणता, त्यामुळे कदाचित माझ्याकडनं चूक झाली. पण त्याच्यानंतर म्हणता मी ना काकूंनी मला सांगितलं की नामस्मरण वाढव आणि भजन रोजच्या रोज करत जा, हे सॉरी बालोपासना रोजच्या रोज करत जा आणि अधूनमधून भजनाला येत जा. तर मी म्हटलं ठीक आहे काकू, कामातून जसं वेळ मिळेल तसं हे करेन, पण नामस्मरण मात्र मी हे करेन. आणि त्या वेळेपासून म्हणता ती आजपर्यंत म्हणता त्या वेळेपासून आजपर्यंत सकाळी 1 तासाचा आणि संध्याकाळी 1 तासाचा माझा नामस्मरणाचा नेम आहे आणि तो आजपर्यंत चालू आहे. बाकीच्या कुठल्याही सेवा होत नाहीत, बालोपासना आणि 1-1 तासाचं नामस्मरण हे मात्र माझ्याकडून होतंच म्हणते ती. आणि ते आईंनी करून घेतलेलं आहे आजपर्यंत. 2 तासाचं नामस्मरण आणि अर्धा तास बालोपासना. आणि त्या नामस्मरणानं मला इतकं तारलं म्हणतात ती, त्या नामस्मरणानं मला इतकं तारलं. त्याच्यानंतर म्हणता मला मी कधीही कुठल्याही वाईट मार्गाला किंवा कुठल्याही ह्याला मी गेले नाही. मी काम करायची दिवसभर, अभ्यास करायची आणि मी 10वी पास झाले. त्या दिवशी रिझल्ट लागला, त्या दिवशी गुरुवार होता म्हणते ते. ज्या दिवशी मी 10वी पास झाले त्या दिवशी गुरुवार होता आणि मी म्हणजे आपले साखरेचे पेढे असतात ना, तसे पेढे घेऊन आईंच्या मंदिरात द्यायचे म्हणून काकूंकडे आधी गेले. काकू आपण मंदिरात जाऊया, मी पास झाले म्हणून ते हे करून त्यांच्याकडे गेले. तर त्या म्हटल्या, त्यांनी पेढे आणले सोय म्हटल्या. तर म्हटला मी म्हटलं की तुमच्या पण मंदिरात ठेवते म्हणून मी तिथं एक पेढा ठेवला. त्यांनी बघितला तो साखरेचा पेढा आहे. तर त्याच्यानंतर मग त्या म्हटल्या तू पास झालीस ना म्हणून इथं म्हणजे ह्या महिन्यापासून तुझं पेमेंट मी वाढवणार आणि ते वाढवलेले पेमेंटचे हे पैसे घे म्हणून त्यांनी मला 500 रुपये दिले म्हणतात त्यावेळेला. म्हणजे खूप जास्त होती ती रक्कम. मला काकू एवढे कशाला पैसे वाढवायला लागला, नाही नाही, तर आणि ह्या 500 रुपयाचे आता आईंच्यासाठी खव्याचे पेढे घेऊन जाऊ आपण जाताना, असं त्या म्हटल्या आणि आम्ही जाताना खव्याचे पेढे हे केलं. आणि मंदिरात मी गेले, आम्ही दर्शन घेतलं म्हणता, पाया पडलो आम्ही. आणि येताना चप्पल अजून घालायला लागले मी, तोपर्यंत काकू बोलल्या की काहीतरी तुला विचारायचं आहे मला. तर हां बोला की काकू. तर खूप एक मुलगा चांगला आहे गं, तू लग्न करशील काय? तर म्हणता मी चप्पल घालायला लागले. आईंच्या मंदिरातच आहे अजून आम्ही. आणि म्हणजे आईनीच ह्यांना सुचवलं आहे काय असं म्हणून मी एकदा मंदिरकडं आणि एकदा काकूंकडं बघितलं. आणि काकू आता तुमच्यासारखेच लोकांनी माझं आयुष्य घडवलं आहे. तर काकूंनी त्याला माझ्या तोंडावर हात ठेवला, आम्ही नाही घडवलेलं, ह्यांनी घडवलं आहे सगळं तुझं आणि ह्याच्या पुढचं पण ह्यांनीच घडवणार, खूप चांगलं होईल तुझं आणि बघ तू विचार कर, तुला जर करायचं असेल तर मला सांग. तर मी म्हणता काही विचार केला नाही, तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तर तसं करू, असं मी त्यांना डायरेक्ट बोलले. आणि आम्ही मंदिराच्या आवारातच होतो म्हणता, आम्ही अजून चप्पलच घालत होतो. आणि हे आईंनी माझ्याकडून बोलवून घेतलं असेल आणि आईंकडे बघितलं, आईंच्या मंदिरकडे बघितलं म्हणता मी, आणि काकूंकडे बघितलं आणि तुम्हाला चांगलं वाटत असेल तर ठीक आहे काकू. मग त्या त्या बोलल्या, येता येता मग बोलल्या की तुझ्या वडिलांशी पण बोलूया. तर मी सरळ बोलले म्हणल्या की त्यांच्याशी काही बोलू नका, तुम्हाला जर वाटत असेल चांगलं तर तुम्ही हे करा आणि चांगलं असेल त्यांनी येऊन आधी बघून जाऊ देत, तर जर पसंत पडत असेल तर त्यांना पसंत पडत असेल तर मला काही हरकत नाही. आणि तुम्हाला त्या त्या ती म्हणते की माझे मिस्टर म्हणजे त्यांच्या कास्टमधलीसुद्धा नाही आहे म्हणतात मी, फक्त आईवडिलांना सांभाळायला कुणी नाही आहे म्हणून त्यांनी लग्न करायचं ठरवलेलं. का तर आत्ता ज्या सिटीमध्ये ती राहत्या त्या सिटीमध्ये माझे मिस्टर म्हणतात आधीपासून तिनं कंपनी सांगितली. मला एवढं आश्चर्य वाटलं, एवढ्या मोठ्या कंपनीत तिचे मिस्टर आहेत आत्ता. तर मी म्हणजे भांडफोड केली लगेच. तर ती ती म्हणताय की तिथं म्हणत्या एवढ्या लांब होते माझे मिस्टर आणि आम्ही तिथं गावी राहायला, तर म्हणजे तिथं गावी आईवडील आणि आईवडील येत नाही आहेत ह्या गोष्टीपोटी, आणि आले तरी पण शहरात मी एवढं आईवडिलांची देखभाल घेऊ शकत नाही. बहीण पण माझ्या नणंदबाई पण खूप लांब म्हणतात त्या राहायला, आणि मग त्यामुळं ह्या गोष्टी हे होत नव्हत्या म्हणता, ॲडजस्ट होत नव्हतं की कसं मग एवढ्या लांब कसं आईवडिलांना आणलं तरी पण त्यांची देखभाल, आणि गावात राहिलेली लोकं शहरात लगेच ॲडजस्ट होत नाहीत आणि आलं तरी पण इथं थोडंफार वेगळंच पडणार म्हणून मी लग्नाचा विचार केला असं त्यांनी काकूंना सांगितलेलं होतं. तर मग म्हणता काकूंनी सगळं सांगितलं आणि काकूंच्या घरीच बघायला आलेले होते म्हणता. आणि मला बघितल्यानंतर त्यांची बहीण आणि त्यांनी आलेले होते आणि सासू सासरे माझे फार आजारी म्हणता असतात सारखे, तर त्यामुळं मग ते नव्हते आलेले. आणि मग त्यांनी सांगितलं की आम्हाला मुलगी पसंत आहे, लगेच सांगितलं म्हणतात त्यांनी, आडेवेडे काही घेतलं नाही, आम्हाला मुलगी पसंत आहे. काकूंनी सगळं समोरच सांगितलं. काकूने आम्हाला सगळं सांगितलं आहे, तू काय काळजी करू नकोस. ते त्यांची बहीण म्हणली आणि तू काय काळजी करू नको, काकूने आम्हाला सगळं सांगितलं, आम्ही तुझ्या वडिलांशी पण बोलतो. आणि काकूंना आधी मी बोललेले होते, बहिणीचं माझ्या काय करायचं, बहिणीला पण माझ्यासोबत ठेवणारी असलीत तर मला बरं होईल, एकटी कुठं राहणार, कशी राहणार. तर त्यांनी डायरेक्ट बोलल्या, म्हणल्या की नणंदबाई माझ्या, की तू काय काळजी करू नको, आम्ही तुझ्या बहिणीच्या शिक्षणाचं वगैरे ते पण हे करूया, तू तिथं ती तुझ्यासोबतच तिला ठेवायचं. म्हणता काय आईंचे उपकार वर्णावे. आणि म्हणता मी गेले त्यांनी आणि आईंच्या जाऊन पाया पडले. आई कुठल्याही निमित्तानं का असेना त्यांनी मला स्वीकारले, मला एक घर मिळते आणि म्हणजे एवढ्या चांगल्या कंपनीतला मुलगा मला मिळणं शक्य नव्हतं म्हणते ती. आणि मलासुद्धा त्या कंपनीचं नाव ऐकल्यानंतर मलासुद्धा आश्चर्य वाटलं की म्हणजे आई कुठून कुठं कुणाला घेऊन जाऊ शकतात. आपण विचार करण्याच्या पलीकडच्या गोष्टी आई आयुष्यात घडवून आणतात. तर ती म्हणता मग मला मी गावी मग आम्ही राहिलो. मला माहिती होतं म्हणता की सासू सासऱ्यांसाठी आपल्यावर लग्न केलेलं आहे ह्यांना, पण असं मनात यायचं की एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये हे करणारा मुलगा आणि एवढ्या सिटीमध्ये राहणारा मुलगा नक्कीच काहीतरी बाहेर असेल, म्हणून तर आईवडिलांना नेत नसेल, बाहेर काहीतरी असल्याशिवाय इकडं गावाकडं असू दे एखादी आईवडिलांना सांभाळायसाठी. घरी सगळं होतं म्हणतात. आमच्या घरी म्हणजे धुणं भांड्याला वगैरे सुद्धा गावात आम्ही राहायला होतो, पण त्यांनी सगळ्या सोयी केलेल्या होत्या म्हणतात आईवडिलांसाठी. तर धुणं भांड्याला त्यावेळेपासून आमच्या घरी बाई होती. मग मला असं वाटलेलं म्हणतात की लग्न झाल्यावर ते बंद होईल, सगळं बंद करतील. आपल्याला जसं लाईफ आहे तसंच आपल्याला हे आहे, फक्त एक आधार मिळेल, एक खायला प्यायला म्हणा किंवा आपल्याला एक लग्न झालं आहे म्हणून एक चांगल्या कुटुंबात आहे म्हणून एक वेगळा आपल्याला आपण म्हणतो आहे ना की आईवडिलांच्या पाठीमागं एक नवराचं चांगलं असेल तर आपल्याला एक आधार, तर ते मिळेल एवढंच मला. पण असं वाटायचं काय माहिती ही लोकं तरी आधार देतात का नाही, पण आईंच्या भरवशावर, काकूंच्या विश्वासावर लग्न केलं म्हणतात. आणि ज्या वेळेला लग्न झालं त्यावेळेला 5 दिवसानंतर माझ्या मिस्टरांची सुट्टी वगैरे संपली. मला इतकं वाईट वाटायला लागलं. पाच दिवसानंतर सुट्टी संपली म्हणतात ती, पाचच दिवसांची सुट्टी होती त्यांना, म्हणजे लग्नाआधी त्यांनी घेतलेली होती 3-4 दिवस, तर त्याच्यानंतर 5 दिवस.
सुट्टी संपली तर खरं मला त्यांनी जायच्या आधी सरळ क्लिअर कट बोलले, तुला असं काही वाटू देऊ नकोस की मी तुला फक्त आईवडिलांना सांभाळायसाठी लग्न केलेलं आहे, असं काही वाटू देऊ नकोस तू. आणि तुला पण जर शिकायचं वगैरे असेल तर मला सांग, मी तुझं पण कॉलेजला ॲडमिशन करतो. मला एवढं आश्चर्य वाटलं म्हणलं, पण तरीसुद्धा मनात यायचं की हा मुलगा शिकलेला आहे एवढा आणि हा बाहेर सर्व्हिस करणार, आपण इथं राहणार, म्हणजे कुठंतरी काहीतरी तर असणार आहे ह्याचं. आणि इथं फक्त आपल्याला घर सांभाळण्यासाठी. पण त्यात आनंद होता मला की आईने मला कुठंतरी हक्काचं काहीतरी छत दिले. हे एक होतं म्हणतात आनंद म्हणतात ती. आणि नंतर म्हणता की एक वर्ष आम्ही इथंच राहिलो, गावातच राहिलो. अधूनमधून मिस्टर यायचे, पण मला सारखं का कुणास ठाऊक असं वाटत राहायचं म्हणता. मी 2-3 वेळा त्यांना तसं बोलून दाखवलं नंतर नंतर, म्हणजे जरा लग्न होऊन एक 7-8 महिने झाल्यानंतर, आणि तुम्ही एवढं शिकलेले आहात आणि एवढ्या सिटीमध्ये तर कुणीतरी तर असेलच की. आणि मला म्हणजे मी तसं म्हणत नाही, माझं हे नशीबच आहे की मला एक घर मिळालं आहे हक्काचं आणि माझ्या आईंची सेवा करायला मिळत्या, नामस्मरण करायला मिळतं आहे मला. असं कधी म्हणताय मला सासूरवास झाला नाही, माझ्या सासू सासऱ्यांनी कधी त्रास दिला नाही. आम्ही काम करणाऱ्या दुसऱ्यांच्या घरात काम करणाऱ्या मुली म्हणून माझ्या घरातली धुणं भांडीवाली कधी बंद झाली नाही. धुणं भांडीवाली होती, बाकीची सगळी कामं मी करायची, पण धुणं भांडीवाली होती म्हणता, सगळं होतं म्हणता. असलं कधी मला कुठलाही त्रास झाला नाही. इवन माझ्या नणंदबाई ते आल्या तरीसुद्धा माझ्या सोबतीनं काम करू लागतात आज पण आणि त्यावेळीसुद्धा म्हणतात. मग हे जे आहे म्हणता की सगळी आईंची कृपा, पण आईंची सेवा कधीच सुटली नाही म्हणता. माझी त्या वेळेपासून जी सेवा चालू होती, 1 तास सकाळी, 1 तास संध्याकाळी नामस्मरण. आणि तुम्हाला सांगू, मी प्रत्येक वेळेला म्हणता नामात खूप ताकद आहे, खूप ताकद आहे नामात. आणि त्या नामस्मरणानं आणि माझ्या बालोपासनेनं मला खूप तारले म्हणतात त्या. आणि मी पण ह्याच्यावरती एक व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे. नामस्मरण आणि बालोपासना खूप मोठं एक आपण म्हणतोय ना, न बोलता कामं करणारं शस्त्र आहे ते. आपण कुणाला बोललो जरी नाही ना तरी आपली बालोपासना आणि आपलं नामस्मरण आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देते, आपण जिथं बोलत नाही तिथंसुद्धा. तर ती म्हणता आज म्हणता एक वर्ष फक्त आम्ही तिथं राहिलो, परत माझ्या मिस्टरांनी ज्यावेळेला मी 2-3 वेळा तसं बोलले, पण माझ्या बोलण्यात कुठं त्यांना दुखवलं जाईल अशा पद्धतीने मी बोलत नव्हते, किंवा मी फक्त एक मनातली हे शंका व्यक्त करायची. मग 2-3 वेळा त्यांनी मला बोलले तसं काहीसुद्धा नाही आहे, तू तसं काहीसुद्धा मानू नको. पण ज्याला त्यांनी जायची त्याला माझा चेहरा उतरलेला त्यांनी ते बघायचे म्हणले. आणि दुसऱ्या वर्षी त्यांनी निर्णय घेतला आणि तिथलं म्हणतात 2 BHK जे होतं ते त्यांनी सेल करून 3 BHK घर घेतलं तिथं. आणि माझ्या आईवडिला असं म्हणजे आईवडीलच आम्ही म्हणतोय म्हणतात की त्यांना त्यांच्या आईवडिलांना कन्व्हिन्स केलं आणि कन्व्हिन्स करून त्यांना पण तिकडं आम्ही घेऊन गेलो. आणि माझ्या बहिणीचं तिथून पुढचं आत्ता ती इंजिनिअरिंगला आहे म्हणता आणि सगळं शिक्षण ह्याच्यात झालेलं आहे म्हणता, एकदम चांगल्या कॉलेजमध्ये त्या सिटीमध्ये एवढ्या मोठ्या. आणि माझं स्वतःचं ग्रॅज्युएशन झालं म्हणता, सगळं सगळं आईंनी करून घेतलं. आणि आज म्हणता माझ्या माझ्या घरामध्ये आईंचा इतका मोठा फोटो लावलेला आहे म्हणता की तुम्ही ती म्हणता तुमच्या ह्याच्यामध्ये आईंचा म्हणजे काळा हार आहे बघा आईंच्या गळ्यामध्ये आणि विणा असं घेतलेलं ते आहे ना आईंचा फोटो, असं मोठी अशी उंच असं म्हणतो ना आपण लांब अशी हे टिकली लावलेली आहे आईंनी, ते जे आहे तो फोटो आहे म्हणता माझ्या घरामध्ये, तो एकदम मोठा करून आम्ही फोटो लावलेला आहे. आणि कधीही मला आडकाठी केलेली नाही, हीच माझ्या गुरूंची कृपा आहे म्हणता. आणि आज माझं ताई जर वैभव बघितलं तर मला कधी स्वप्नात वाटलं नव्हतं की मी या इथंपर्यंत येईन आणि हे सगळं माझ्या आईंनी दिलेलं आहे. आणि काकूंचे खूप आभार. मी काकूंना अनुभव शेअर करायच्या आधी काकूंना पण फोन केलेला, काकूंनी म्हटलं नाव गाव काही काही दुसरं शेअर करू नको म्हणून सांगितलं आहे आणि म्हणून मी हे केले म्हटलं. आणि काकूंना पण नंबर दिलेला आहे, काकू पण फोन करणार आहेत म्हटलं तुम्हाला, तर म्हटलं नक्की करू देत. तर असे हे म्हणजे आपण शून्य जर असलो ना तर त्या शून्याला महत्त्व प्राप्त करून देणाऱ्या माझ्या आई आहेत. आणि असाच एक शून्य मी सुद्धा होते, तर त्या शून्याला महत्त्व प्राप्त त्याच वेळेला होतं आहे ज्या वेळेला आपण गुरूंचे पाय घट्ट धरतो आहे. आणि ते पाय नाही आपण जरी सोडायचं म्हटलं तरी आपल्या गुरूंनी आपल्याला सोडू नये, आपला हात सोडू नये गुरूंनी कधी, म्हणून आईंना वारंवार प्रार्थना करायची सगळ्यांकडनं. आणि तिचा हा अनुभव ऐकताना खरंच मला असं वाटलं की एक शून्याला आईंनी किती जास्त महत्त्व प्राप्त करून दिलं. तर हे असे अनुभव असतात. तर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला, शेअर करत चला, ज्यांना गरज आहे खरंच त्यांना शेअर करा आणि जास्तीत जास्त नामस्मरण आणि जास्तीत जास्त उपासना करूया आणि आईंच्या सगळेजण इतके जवळ जाऊया की आईंना आपला शेवट गोड करावा लागेल. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.